चल बुवा, आता आहे ना लय दिवस झाले गेलोच नाही जुन्या गादीवर.
काय रे बाबराव लय लांब
चाललो बा जुन्या गादीवर आपल्या.
कंच
पहिलं आपलं जुने गादी तुला माहीत नाही.
जुनी गाडी कंच रे.
हा समय नाही का त्याच्या आई नाही का.
अरे हा पण त्याच्या तुम्ही झालं मागं मॅटर वाढला होता ते सोडेल नाही का?
मॅटर गंज व्हायले, सोना नाही पाहिलं, मुला नाही पाहिलं.
हां,
आपण भेटतो का तुला माहिती आहे या गोष्टीला?
पण तुला तर हाणलं होतं ना त्या गोष्टीवरून.
नाही हारेल बिरेल नाही, फक्त त्याने समजून सांगितलं होतं परत याच्या पुढे यायचं नाही, भेटायचं नाही माझ्या आईला म्हणून.
तो तर मला मग तेव्हा मी ऐकलं होतं म्हणा तू तगडं तुटून म्हणा.
काय तंगडी तेवढी तो प्रेम कसं राहत तुला चांगलं माहिती आहे ना. आणि ते का आजकालचं नाही ना भावलं, 15-20 वर्षापासून आहे.
पण आता तुम्ही मात्र ती मात्र तू मात्र तरी तरी हौशीतीच बा <laughs> मानलं भाऊ तुला बस.
अरे पण ते जीव आहे शेवटी ना रे. अरे मग जीव आहे शेवटी, थांबत वाचायला
हां, आता आम्ही एवढे नाव तर नाही तरी आमची इच्छा व्हाय ना म्हातारपणा तुझी इच्छा होती.
तो काय तो काढितो.
हां, मग आज आहे का काही आज कार्यक्रम आहे?
आज धडाकाच व्हायला ना, आज काय, आज काय बी तुम्ही
<laughs> हां, आज राजनगरीतच आहे.
आता एकदा घरात घुसलो
आता काय भाऊ जुनी गादी तुझी कवर येईल वेळ घरी कोण नाही त्यांचं.
कवर राहिलं राहत असले सोन मला जवळ असली तर आपल्याला काय करायचं राग रोज.
आणि तिला मस्त 4-5 खोल्या आहे, गप्पा करता करता गॅस सुलकी हाणून.
आणि त्याने काय हा आणि मग
<laughs>
एका सांगावं लागत का आपल्याला? हा?
तू त्याच्यातला पोटकेडा पोटकेडा त्याच्यातला.
मग
हां, पण ती बोलत नाही चांगली असं.
आणि बघ गेल्या गेल्या ती अशी खुश होईल लय दिवसात आली बशी. पण मला वेळ भेटत नव्हता, पण म्हटलं चला हिला काही राग बिग आला का? रात्री तिने ना फोनच नाही उचलला.
बरं मी काय म्हणतो, त्यांच्या घरचे ते लवकर जा घे हाजरी लावून, कारण कसं आहे, घरी यायचं टाईम झाला आहे सुनाचा पोराचा.
हा बरं 5 हा बघतो नाही चल येऊ का?
हां चाल. हां.
लय निवांत बसले.
हा बसले, बसा.
बाई बाई बाई.
काम कमी होतं जरा, आवरलं लवकर बसले बाय जरा वेळ, लय कटाळा आलाय नुसताच.
बाजारात जायचं होतं म्हटलं चालतं काय यायला विचारू.
बाजारात यायचं होतं मला पण बरं का.
मग भाजीपाला आणला असताना थोडासा किराणा घ्यायचा होता मला, म्हणलं चला यांना विचारू.
हा पण आता चित्रा म्हणत होती बाई मी जाते म्हणून, मग काय म्हणतात ती जाते काय असं म्हणत होती ती, काय माहिती मग.
ती जाणार आहे? मग मला तिच्या बरोबर जावं लागेल, मग तुम्ही नाही आल्या तर.
मग ती गाडीवर जाणार आहे आणि तिला डबल शीत येत नाही.
अरे देवा, मग मला तर लय पाय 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 हे जावं लागेल.
हा मग मला म्हणूनच ती म्हणले तुम्ही नका जाऊ, मी जाते गाडीवर जाऊन पटकन सामान घेऊन येते बाजार.
मग माझे 2-4 वस्तू तिला सांगावं काय माहिती.
हा दोन चार भाजी घेऊन येईल ती पण.
हा मग काय, हे पाण्या पावसाचं लय वैताग येतो मला.
मग काय मग
माझी गाडी झाली खराब, चालू होईना काल परवापासून, म्हणून वैताग आहे.
मग बरं ठीक आहे जाऊन दे. ठीक आहे चित्राला सांगते, मग ती घेऊन येईल दोन चार भाज्या.
हा ना, हा मग तेच करावं लागेल मला.
हा चालेल.
बाकी स्वयंपाक पाणी?
करायचं आहे ना आता.
हा ना, ती करी ती पण बरे आहे ना एवढं का काम करायला लावी ती?
हा हा करते, सारं करते ते. नाही नाही नाही, सारं काम करते ते.
नाही ना?
हा नाही हा मग आपण वागवण्यावर आहे.
हा, चांगली आहे म्हणजे तशी सून बाया ते तर. हा, ते तर आहे, टेन्शनच नाही पण एक आहे ना, एकदम मनासारखं झालं आता.
मग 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 हा काम सारं करते ते, उलटून बोलत नाही, काय नाही काय नाही.
मग बरे बाई, मला तर लई असं टेन्शन येतं या पोरासोरांचं पुढचं काय आहे आणि काय नाही.
हा मग काय
प्रत्येकाचं तेच आहे ना, जिकडं तिकडं तेच आहे, जिकडं तिकडं तेच आहे.
नाही तर काय, सगळ्यांच्या घरी घरोघरी मातीच्या चुली,
मातीच्या चोली आहे. हा ना, कोणाचं काय कोणाचं काय.
तर कोणाचं काय.
पण बरे पाहुणे गेल्यापासून तरी टेन्शनच नाही आहे.
हा मग काय.
आपाप हे. अहो पाहू ना दारू
काय फोन काय नाही उचलला रात्री तो?
कोण
तुम्ही जा, मी तिला आणायला लावते भाजी, जा तुम्ही.
हे मागे आले होते तिकडं,
हा तुम्ही जा, मी सांगते ना भाजी आणायची त्यांना, मी चित्राला सांगते भाजी आणायची. जा जा जा.
मी पाहिले पण यांना कुठं
हा जा, पाहुणे आमचे ते.
पाहुणे का?
हा चित्राला सांगते आम्ही भाजी घेऊन यायची, जा.
हा हा हा.
हा हा
काय
तुम्ही कसं काय आले इकडं?
तो रात्री फोन काय नाही उचलला मावाला?
फोन नसन उचलला, मी पाहिलं नसन.
कात होती तू मग
काय होती म्हणजे? भया दारू पिऊन आले काय?
सांग टपक्यान सांग मला.
ओ तुम्हाला सांगायला तुम्ही कोण माझे? हा आणि दारू पिऊन आले माझ्या घरी, मला विचारू राहिले.
म्हणजे तू कोण आहे मावाले? मी तू काय म्हणले तू आता?
माझे लेक सून पाहिलं तर
तुम्ही कोण आहे मावाले?
काय म्हणले? हा मग कोण आहे?
कोण आहे?
काय नाही, तुमचा माझा काही संबंध नाहीये, निघा तुम्ही.
काय
माझ्या लेक सुनेने पाहिलं ना उगाच कर होईल आणखी.
तुला समन
मागं माहिती ना कसं केलं त्यांनी.
तुला तुला समन पाहायचं आहे का?
मी काय म्हणते, तुमचे हात जोडते, पाय पड.
विसरली का तू? विसरली का?
हा मी विसरले आणि तुम्ही विसरून जा आता.
हा मग मी सांगेल तुला विसरणार नाही म्हणून.
अहो माझा संसार आहे, माझे लेकर आहे, सून आहे, जर तुम्ही समजून घ्या ना, लोक काय म्हणतील? हा तुमच्या वाग माग माग पुढं कोणी नाहीये,
मला लोकांशी काही घेणं नाही.
पण मला आहे ना, मला आहे ना लोकांशी घेणं.
हा तू परत मला सांगितलं नाही. चाल माहिती चाल.
तुम्ही जा बरं, तुम्ही जा बरं, तुम्ही जा बरं.
काय नाही, मी जाणार नाही.
नाही तुम्ही जा ना.
मी आज मुक्कामी थांबणार आहे.
मुक्कामी?
हा
अहो माझे लेक आहे, सून सून आहे, ते आले तर काय म्हणतील?
मग ते काय मला काय काढू देते काय?
हा मग मारतील तुम्हाला ते.
हा याड लागलं मारायला.
हा येड लागलं.
मग तो पोराला माहिती नाही काय?
नाही नाही जा तुम्ही. काय माहितीये?
मग
नाही जा बरं तुम्ही इथून, आणि येत नका जो परत इथं.
अयो आत्याबाई, अहो काय हे परत हा माणूस दारातच आला का?
हा
हो तेव्हा सांगितलं होतं ना तुम्हाला की इकडे येऊ नका म्हणून, कसं काय आले तुम्ही?
मी तेव्हा सांगितलं होतं ना
ते बी
काय सांगितलं होतं?
मी येणारच आहे.
दारू पिऊन आले.
येणारच आहे म्हणजे तिकडे तुमच्या तुमच्या घरी जा ना, आमच्या घरी काय येतो तुम्ही?
मी नाही जाऊ शकत.
कस काय जाऊ नाही शकत? काय डुलू राहिलाय माणूस, काय पटत एवढं म्हातारं वय झालं तरी अक्कल नाही अजून.
काय करावं? हा ना बाई, बाई मी काय बोलू बाई आता, मला तर मी म्हणलं ना
तुम्हाला बोलता येत नाही का याला पटापट? हो जा इथून, चला निघा.
चालेल, आवर पटकन.
आवर पटक्यात कुठं जायचं?
मला नाही जायचं बाई कुठं, मी नाही येणार कुठं, निघा.
आवर पटक्यात त्या कुठं काही येते नाही.
हे काय बाई असं? ए बाई पोलिसांना फोन कर बरं तू.
पोलीस आणले, निघा इथून तुम्ही पहिलं.
पोलिसांच्या स्वाधीन करते माणसाला आता, सांगते माणूस नाक माझ्या मागं लागला.
थांबा पाहू, मी नाही यांना सांगते, बोली त्यांना.
फोन कर बरं त्याला.
हॅलो, हॅलो.
हॅलो.
अहो कुठे तुम्ही? इकडे येते, म्हातारा आलं घरी आणि ते आलं दारू पिऊन.
कोण म्हातारा?
अहो तेच ते नाही का तिकडे पायपाच्या इकडे भेटलं होतं बघा ते.
बाब्या.
हा.
हा
थांब थांब, त्याचे बेत पाहतो, थांब.
लवकर या तुम्ही, लवकर येत,
लवकर ये म्हणा.
हा आलो आलो
पार येडत काढून राहिले इथं, लोक ऐकतील बिकतीन काही पण.
दारू दारू बी पिऊन आलाय म्हणा.
आलो आलो.
सांगितले दारू डोसून आले म्हणून.
हो आलो, लगेच आलो.
लगेच या. काय अक्कल नाही काय नाही, बाय बाय घरी राहतो कुठं तोंड घेऊन घरी चला ते आमच्या. परत यायचं नाही आमच्या घरात.
ए बाई, तू काय बोल नको मला.
बोलू नको म्हणजे काय?
ते तो ते तो सासूला बा बोल.
आमच्या घरात काय झाले तुम्ही? सासूला बोल म्हणजे तुम्ही काय त्याचं नाव मध्ये मध्ये घेताय?
हं.
तुम्ही निघा बरं इथून.
तिला विचार ना कोण आहे.
विचार कोण आहे म्हणजे काय?
कोण नाहीये? कोण आहे कोण आहे काय लावलं?
बोला तुम्ही त्याला फटाफटा, काय घाबरता तुम्ही? मी आहे ना. काय
म्हणजे आता परत जर लुटली मला लुटलं याचं सगळं सोडून देऊ का?
काय नाही लुटल्या बिटल्या मी तुम्हाला.
नाही जरा.
हा नीट बोला जरा.
लुटायला काय तुमच्याकडं?
हा हाय काय?
हा.
त्यांना काय बोलायचं तुम्ही?
मी जेवढं बाबा ऐकून नाही केलं तेवढं हिला केलंय.
हा
तुम्हाला कोणी सांगितलं होतं करायला?
हा.
तिकडे बायकोच उडवायचं ना काय ते.
हम्म.
हा
मी सोडणार नाही.
हा
सोडणार नाही म्हणजे काय? निघा तुम्ही इथून. खुशाल दुसऱ्याच्या घरात येता बेकारडावानी,
हम्म.
आला आला आला
काय पटत नाही काय नाही.
का रे,
आला आला.
तू घरापर्यंत आला का आता?
मी बोललो होतो ना तुला.
मी पण बोललो होतो ना तुला.
हा.
या बाय, तुला म्हातारा म्हणून मी सोडलं बरं का, बापाच्या वयाचं आहे म्हणून त्यावेळेस सोडलं होतं.
अहो काय पटत यांना? खुशाल दारू पिऊन आले बायका घरी, काय आहे का नाही लाजबीज?
काय बोलला का?
काय बोला का म्हणजे त्याला म्हणतो आवरण चल, काय पटत का?
काय का आवर
गच्ची सोड.
गच्ची सोड म्हणजे तशी दरान नाही फरफडी तिकडं.
गच्ची नाही, डायरेक्ट कापून टाकील, कापून. कळलं का?
लय
मला म्हणू नको का काय केलं म्हणून.
आता कसं बसला?
लय तिची भेटायला नव्हतो म्हणून भेटायला आलतो.
काय कोण भेटेल नव्हते?
काय गरज नाही इकडं, तिकडं जा तुमच्या तुमच्या घरी.
6 महिने पण भेटेल नव्हतो आम्ही.
या बाय, तुला मी मागच म्हणलो होतो ना, याच्याशी तू जास्त सामान ठेवू नको.
अय भाऊ,
ते आलं ना घरापर्यंत.
अरे मी याच्याशी बोलत बी नाही, याला फोन बी करत नाही.
दाखव मला तुझा फोन दाखव.
बघून घे. तेच म्हणताय मी फोन केला होता काल, का म्हणून उचलला?
रात्री ये ना फोन नाही उचलला मामाला.
मी कस केलं मी?
फोन उचलला असंच मी आला असतो किड.
हा त्याचे फोन येईल.
मग मी पाहिलं, मी उचलला बी नाही.
फोन का बरं नाही उचलला?
नाही का फोन करतो तू?
का नाही उचलला फोन?
काय गरज आहे फोन करायची?
का बरं फोन का बरं करतो?
याचा फोन ब्लॉकला टाक, लगेच ब्लॉकला टाक, लगेच टाक.
हा
ए
नाही बाय, आता तू ये ना, जसं आला ना तसं इज्जती चुपचाप जाय बरं का.
ऐकत नसेल ना पोलिसांना फोन करा.
नाही पोलिसांपर्यंत नाही, आता त्यावेळेस सोडलं मी तिथं, त्यावेळेस सोडलं, म्हणलं जाऊ दे बाई, इज्जत जाईल आपलीवाली, पण आता मी इज्जतीची पर्वा नाही करणार.
मग माझी सून काय म्हणाल, माझा लेक काय म्हणाल, मला देते ना घराबाहेर काढून बाबा.
हा
बर.
हा
तिकडं नको तो असं, इकडं पाय
हा
बघ ना बाई
माझ्याकडे पाय, काय पाहायचं ते.
तो आज काय पाहतो सामान?
कसं दारू पिऊन आला.
तुझी नजरच वाईट आहे बरं का.
मग डोळे बिळे बघ ना,
अरे भो, तू लहान होता, तो लहान होता, तो आईला विचार.
हा ते झालं, जे झालं ते झालं.
हा
पैसा पाणी मी पुरवला, डागडागिने मी केले, हे कोणा घातले विचार.
मी आता लहान नाही, तू गंज केलं. मी काय बोललो?
हा?
सारं देऊन टाकलं मी परत.
हा आहे सगळं तिथं, अजून काही राहिले त्याचं आलं?
हा? हा?
काय नाही काय नाही, सारं दिलं तेव्हाच दिलं, तेव्हाच दिलं सगळं.
तुला म्हणलं होतं सगळं ते परत. हा काय
मी परत घ्यायला नाही येईल. मी दान केलं ते मी परत नाही घेत.
दिलं दिलं मागच दिलं.
आम्ही नाही घेत कोणाचं दान.
घेतलं तर तवा
मग तू एवढा
हा
दिलं तर तवा बरं घेतलं.
उच नाकाने बोलतो मग.
उस नाकाने बोलल ना मग. मग आता झालं, आपल्या मसनात गावरे गेल्या, जावा आता तिकडं.
हं? नाही सुटत माकून.
नाही सोडत म्हणजे तिकडे जा तुम्ही तुमच्या घरी जाऊन, आतून कडे लावून घ्या आणि बसा घरात.
काय सुटत नाही.
इथं आमच्या घरी नका येऊन तमाशा घालू.
मी सांगितलं बरं का, मी हात पाय काढून टाकील आता, तुला सांगा तुम्ही.
तुला जे करायचं ते करतो का?
बाब्या तू सुधारणार आहे का? तू दारू पिऊन येईल बरं का एक तर.
मी इडं मेलो तरी चालेल.
हा
हो तुम्ही काय बोलत बसले?
हा.
उचला द्या तिकडे परपटीत नेऊन.
अरे नको ते म्हातारा माणूस आहे, काय मारायचं, मरल बिरल दे.
अहो काय म्हातारा माणूस, अहो तुम्हाला पटायला पाहिजे ना, गोड गोड बोलून राहिले.
याच्या पायी माराल मी इडं.
हा मर.
काय
आईचे बघा
हा.
काय
कसं चरचर करत आहे.
याच्या पायी ना तो
तिच्या,
आओ काय भानगड चालले?
दारात.
अरे बी आली का?
मरा बाई आता.
तुम्हाला तर लगेच वास लागतो बा.
वाचते ना, पण मग मी तवा बी यांना पाहिलं होतं तेव्हा तिकडं तिकडं.
हा, तुम्हीच सांगितलं होतं, हिला सांगितलं होतं ना.
हा, तेव्हा पण असं
बरं जा ना वहिनी, आमचं चालू आहे ना बोल.
मी म्हणले ना तुम्हाला भाजी आणून देते म्हणून.
अहो लय आवाज येऊ राहिला म्हणून आले. काय बाई.
पाहिले ना, अख्खे लोक ऐकू राहिले.
बरं या बाय, प्रेमात सांगतो, तू आपला आपला ना निघून जा बरं का.
मग एक कर मग, तिला फोन उचलायला मावाला.
काय का बरं का बळजबरी का?
हो.
फोन का उचलायला?
मी मी वाटलं घरी, मी घरी येणार नाही वाटलं सर.
मी आता फोनच ठेवणार नाही, फोन फोडून टाकणार आहे मी, फोन फोडून टाकणार आहे.
फोन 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 उचल मावाला तू.
घरी यायचं काही राईट नाही तुमचं, अजिबात यायचं नाही.
ए बाबा, मी का फोन उचलू तुझा?
या बाबूराव, बाबूराव फोन आहे ती उचलणार नाही, फोन बी करायचं नाही.
तुझी काय बळजबरी? हा हा बाय.
तिकडे नातवंड झाले, तिकडे लक्ष द्यायचं, ते दिलं सोडून कुशाल बाईकडे लक्ष देत आहे.
हा या बाई, झालं ते झालं. मग
बाबराव पेले का?
अरे देवा, आता
असंच होणार आहे, अख्खा गावगोळा होणार इथं. तेव्हा तुम्हाला या माणसं तिकडे फरफटे घेऊन जात नाही म्हणत्या.
रस्ता चुकला, रस्ता चुकला, रस्ता.
चुकला नाही तो, नेमकीच रस्त्यातच आलाय. चुकला कसं माझं त्याला मला वाटण भेटला होता.
पण मी म्हणते आधीच आपण बोटच देऊ नव्हतो ना, तो बाबा आता हात धरायला आला पार.
अरे गप्प बसा ना, गप्प बसा ना. इकडं काय काही भेळपुरी वाट राहिली का काय? इकडून ये तिकडून ते येता.
त्या आमचं आम्हाला माहित काय ते, तुम्ही कशाला काय बोलू राहिले मध्येच?
हा
शालू शालू या वयात पटत नाही आता, सोडून द्यावा ना ना सोडून द्यावा आता, सून मूल झाली.
आमच्या दोघात कोणीच बोललं काय सांगतो.
हो तात्या,
अ तुम्ही नका अक्कल शिकू मला, मला माझं कळतं भलं बुरं. तुम्ही अक्कल नका शिकू. आले तर रस्त्याने निघा.
नाही आम्ही जाऊ.
अरे भाऊ निघ ना, मी तुझ्या पाया पडते आणि परत माझ्या दारात येऊ नको.
या बा आता भाऊ म्हणली ना, भाऊ म्हणलो ऐकत जावं
बया.
हा.
बर का.
भावाच्या नावाला कलंक लावू नको.
हा तूच नको लावू भाऊ, जाय करून दे मला माझं घरदार पाहून दे.
ओहो, पहिला बनाया सही आणि बाद में भैया.
अहो वहिनी काय बी बोललं ना तोंडाला येईल
ओ तुम्ही राहू द्या.
हा.
ते.
पाहिलं का लोक कसे बोलतात?
मग तूच पाय तू.
या माणसामुळे गावात बरं.
हा हे तुमच्यामुळे झालं सगळं.
तो जर बा फोन उचलला जर रात्री तर मी काल आला असतो.
हा तुमच्या फोन कशाला उचलू मी?
हं?
ओ तुम्ही गप्प बसा
वाटायला मला भेटला म्हण चाललं मला जुन्या आयटम का म्हण
हो तात्या काय बोलायचं तुम्ही पण.
बाई.
म्हण म्हण मी माझ्या जुन्या गादीवर चालू आहे.
बाब्या या बाय, मी बुके देईल बरं का. मी आता मी पहिलं म्हणलो होतो बापाच्या वयाचा सोडितो म्हणून, आता मी सोडणार नाही बरं का, आज काही बोललं तर.
अहो म्हातारं एक टॉयलेट गेलं बिलं तर झालं ना
हा मारून दे,
बरं
जेलमध्ये.
हा जाऊन दे, आम्ही जन्मत जाऊ.
झालं तुम्ही इडा होते नाही तो घेऊन जाणार होता तो, म्हणून मी ओढून येतो माझ्या घरी.
अरे काय हा शक्य आहे का?
हा ना, हा हा
ओढून नव्हतं म्हणलं, मग कमी राहणार होतो.
मुक्कामी काय जेवण आहे की इथं? तुमच्या घरी जाऊन राहा ना.
नाही इकडं मुक्कामी काय आहे?
खिरापतच आहे.
नाही नाही इकडं काय रात्रीचा तमाशा चालू आहे की रात्रीचा मुक्कामी राहायला?
हा
वहिनी अंडे फोडा पावणे दोन चार आला ते.
हा
हा, तुम्ही राहू द्या, काय भडक काय नाही ते आम्ही आमचं पाहू.
हे तर आग लावायला आणि तेल घालायलाच आहे.
बर का, अंडे तर नाही फोडणार, पण जर थोड्या जर नाही ऐकलं त्याला त्याचे अंडे फोडून पाठवा आता.
वाटलं मी मटणाला, मी मटणाला 1 किलो मटणाला आहे ना 700 रुपये देतो, तेवढं मटण घेऊन ये.
काय
हे नोकरी काय ओ, तुम्ही कोण यांचं ऐकत बसल्या?
एवढं काय भिकारी वाटलं काय आम्ही? हा
कोणाला कोणाला नाही.
जा तिकडे पोलिसांना फोन करा ते तिकडं.
अरे ते मराल नाही, मराल ना बाबा, टोल्याचं नाही ते, एका टोल्याचं नाही ते.
अहो मरू द्या, ते करते का आपलं याच्यामुळे अख्ख्या गावात चव जाती आपली. जा तिकडे घेऊन बघा कसं बसू राहिले दारात, दारात सुद्धा उभं करू नये अशा माणसाला मी म्हणते.
उभा राह इकडं, असं उभा राह ना. हं हं
बाई ते पाहुणं मरल ना.
हो राहू दे, तुम्ही मरू दे, मेलं तर बरं.
या बाय वहिनी, मेला ना मी जेलमध्ये जाईल.
हो हो, उद्या
हा
हं हं हा
मेलं गेलं तर तुमच्या भोवती येईन.
अहो आई आहे, बायको आहे, पोर आहे.
आई
बाई बघ कसं बघत बाई, बघ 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 बघ
वहिनी तुम्हाला काळजी ना, तुम्ही तुमच्या घरी घेऊन जा मग.
त्याच्याकडं पाय पाय ना
किती
मी काय ते होय बाया.
त्याच्याकडं नाही, त्याच्या
किती दारू
हा
नाही त्याच्या तोंडावर काय मासे आगल्या का काय?
पिलं बाई ते.
तिकडं पाय ना तात्याच्या तोंडाकडं.
हा
ओ,
कुशाल दाता काढी ते.
इकडे काय पावर
तुमची बायको काय म्हणते पाहिलं का?
हा
म्हणे तुमच्या घरी घेऊन जा. हे
हा मग त्याला लय काळजी
हा मग
काय प्रकार आहे?
मग
तुम्हाला लय पुळका आला असेल तर जा तुमच्या घरी घेऊन.
म्हणजे आधी आपण गुलुगुलू गोष्टी करतो, सगळं
हा ते आम्ही आमचे
अ
करायचं आणि आम्हाला
बघू.
वहिनी काही
बोलायचं.
हा
नाही करेल माझ्या आहे ना.
हा, मग आमच्या घरी
तुम्हाला काय माहितीये खरं काय आणि खोटं काय?
हा
हा
काला न्यायचं?
अहो पण तुम्हाला खरं खोटं काय माहितीये का?
हा
शाल वहिनी, शाल वहिनी, तुमचं कधी दिवसापासून होतं पहिलं?
अहो कशाचं होतं आणि काय होतं हे बाबा काही बोलत आहे.
नाही नाही तुम्हाला आता हाजरी बुक दाखवू का आता?
हा
हा
आम्ही शाळेत दोघं संघच होतो.
हा, मग शाळेत होतं म्हणून काय आलं?
त्या काय पाय कसं तोंड काढ.
शाळेपासून जाऊ झालं ना आता.
शाळेत होतं सारी दुनिया शाळेत मित्र मैत्रिणी असतात.
हा
अहो पायपात पाहिलं होतं, मीच पाहिलं होतं
अ
हा ना.
तेव्हा, मीच सांगितलं होतं.
वहिनी अहो कशाला
तुमचं बरं अशा ठिकाणी लक्ष जात.
अगं बाई तेव्हा मी म्हणलं मित्र आहे बाई, लय दिवसानंतर भेटला म्हणून मी बोलायला गेले, याने त्याचा वेगळाच अर्थ काढला.
मग
आणि तो मित्र कुठे आला इडं घरी?
हा मला काय
ओ बाया बाया.
या बाय बाबूराव मी प्रेमात सांगतो बरं का.
माहित होतं बाई असा आहे तो घाणेरड्या नजरेचा.
एक काम करा, तो असं पेलाय ना त्याला कोटा ना पिऊन इकडे झोपू द्या.
हम्म.
इकडे नका झोपू देऊ, तुमच्या घरी घेऊन जा.
हा इकडे काय झोपा तुमच्या घरी घेऊन जा, जा घेऊन तुमच्या घरी.
आणि मा काय समज आहे?
मग कशाला बोल राहिले?
मग त्याचा काय संबंध इकडे झोपायचा?
ओ जा जा घरी जावा तुमच्या तुमच्या जा.
हा असं.
असं बोला ना मग. तुम्ही म्हणता इकडे झोपू त्या नीट
हा
मी म्हणले का?
राहू द्या नीट येतो.
मी म्हणले ती पोरगी म्हणते तुमच्या घरी न्या, तुमच्या
अहो, काय वहिनी तुम्ही पण असं करत्या.
काय का पाहुण्याला
घरी न्या अशी.
तिकडे नको पाहू, मी बुक्का देईल बरं का एक नाही म्हणून
मी काय तो बाबराव नाराज ना करू, मारत्या खेपीने तिची हाऊस पुरी होत आहे.
मग जा तुमच्या घरी घेऊन,
मारत्या खेपी. हा
हा मरता किपी तुमच्याच घरी करा.
तुमच्या घरी घेऊन जा.
हम्म
आमच्या घरी नाही आला तो,
नाही नाही हो जाओ त्यांच्या घरी, त्यांच्या घरून मरता किपी करीत बसा जा.
जा जा त्यांच्या घरी. हा काय हाऊस करायची
आमच्या घरी
त्याच्या घरी काय संबंध माझा जायचं?
मग मग
जा मग तुमच्या
इथं
इकडे काय
घरी
हा,
संबंध
इथं
काय संबंध?
आहे?
काय सांगू ते तुमचा
तिला विचारा तुम्ही,
इकडे काय संबंध आहे?
माझा काही संबंध नाही.
काय तिला विचार आहे?
तिला
काय नाही
काय विचारा,
विचारा.
तिला सांगितलं ना.
काय विचारा?
हा मग
येतेच हक्काचं घरी.
हा
हा हक्काचं घर आहे.
हा लय फार स्वतःने बांधून दिलंय
हक्काचं घर आहे. मी काय त्याची
हा
हक्काचं घर आहे.
बायको बिको काय बाबा?
हा
हे भाऊ
होणार
या बाय तू
या बाबाच
होत्या का?
ऐक बर का, ऐक बर का, ऐक बर का तू.
काहीतरी कर बाबा तू.
हा
तेव्हा अंगावर हात उचलू का
मार मार मार.
या बाय मी पहिले सांगितलं होतं.
बाय
जरा ठेव.
हा
बाय बाय.
बाबराव, बाबराव आहे, तू काय मला म्हणत होता, माय बायको वारली पण शालूना मला काही आठवण येऊन दिली नाही.
पहिले सांगितलं होतं मी. हा आठवण येऊन दिली नाही
दारू पिऊन काही बोलत बाई, माझ्या नावाचं बोबाटा करू राहिला बाई बाबा कुठे बी.
मग. या बाय आता बर काय
थोडासा दिलासा दिला तर आता बाबा डोक्यावर बसला पार.
ओ जा ना घेऊन भाऊजी तिकडं जा ना, न्या ना घरी.
याचा फोन
मा काय संबंध नाही याचं?
अहो नेऊन घरी रस्त्याने सोडून द्या ना.
नाही नाही, मी चालू होतो, तो तो झाला तुम्ही
तू ऐकणार आहे का नाही?
हा मग जा ना बाबा, कशाला आले इथं? तुम्हाला कोणी गुळ खोबरे दिले होता का?
नाही तू ऐकणार आहे का नाही? लास्ट सांगतो बरं का, लास्ट.
जातो जातो म्हणून गंमत पाहायला उभी राहिली इथं.
अय काय
काय
याला धरून जोड रे,
फोटो काय काढ राहिला? काय फोटो काढ राहिला
व्हिडिओ काढतो बाबा
याला धरून जोड रे.
त्याचा?
सरपतराव, करा ते बंद,
हा
हा
तुम्हाला पटायला पाहिजे.
व्हायरल केला असता फोटो, फोटो व्हायरल केला असता.
हा व्हायरल केलं काय होणार आहे? काय कोणी कोणाची जात येत नाही काय?
ए किती गाड मावली नाही.
कोणी कोणाची जात येत नाही?
अहो काय फोटो काढून उपयोग आहे का?
अहो काय दादा तुम्हीच आपले भाऊ असं आमचे वानवट राहिले.
हा बाया काय वा लाजा बी नाही वाटत बाया.
हो जा ना.
हा
उद्या आहे ना वहिनी, उद्या आपण देवळा पुढे मिटिंग घेऊ याच्याबरोबर.
असंच राहत.
कशाला कशाची मीटिंग?
हा तुमच्या घरी
म्हणजे घाला आमच्यावाली इज्जत.
हा तेवढंच लागत तुम्हाला, नाही तर
हा
जातो जातो म्हणता जा ना, येऊच राहिले घडी घडी, येऊच राहिले घडी घडी.
दुसऱ्याच्याच फडके उडू द्या फक्त तेवढे.
हा
एक काम करा तुम्ही, जा घरात निघून दार घ्या लावून.
हम्म
वा जा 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 घरात जा, दार लावून
ओ
मी तर म्हणते त्या
घ्या.
वहिनी वहिनी म्हणजे आम्ही घरात जायचं नाही बाहेर थांबायचं म्हणजे?
माझा परपडे तिकडेच घेऊन जा बाहेर.
जाईल आपा बसून बसून. मी काला बसून तुम्ही दार घ्या लावून.
नाही नाही आहे ना, मला माहिती आहे ना काय करायचं. मी प्रेमात सांगतो पहिले, मागे एकदा सोडेल त्याला आत.
अहो नका मारू, मी रोटाला लागला तर अजून वैताग.
हा ला होऊन दे बाय, काय आला ते एकदाच आहे ना, एक काय म्हणतात ना, एक घाव दोन तुकडे कर आणि जाऊन दे बाबा.
हा काय नाही पाहू काय जे होईल ते. हा
हा जाऊ द्या मर द्या.
हे आज आलं उद्या बी यायचं नाही तर.
जा बाबा.
या बाय तू पिऊन येईल बर का.
हा एकदाच तुम्ही त्याचा सोक्ष मोक्ष लावून टाका बरं.
या बाय बाबूराव बाबूराव म्हणतो मी तुला.
ए रे
माझी इज्जत आहे, माझी आई आहे.
तुम्ही मागं काय झेंडे आलो ते त्याचीच मला काही घेणं देणं नाही.
हा बाय.
इथून पुढं आपल्या दारात पाय द्यायचा नाही.
तिला फोन उचलायला मावाला चल.
फोन नाही उचलणार, तिच्याकडे फोनच राहणार नाही.
फोन उचलावं लागेल.
अजून बोल, मी उचलील फोन.
मी तो तो फोन हा मा पण तिच्या बोलायला दे.
हा, मला फोन कर तू. नाही देणार, नाही देणार बघ, नाही देणार बघ, नाही देणार बघ, सांगतो पहिलेच मी.
हा मी कशाला बोलू बाई?
या बाय मी पहिलं.
एव्हा समय तो मग तुला सांगतो हा.
हा आता जर डबल फोनचं नाही असेल त्याचं नाव काढलं ना पाय मग. हा हा
पण मी म्हणते फोन नाही उचलत तर नंबर कसा काय यांच्याकडं?
घ्या चला मग.
होय, तुम्ही गेले नाही का अजून?
त्यांच्याकडं नंबर याचे,
तुम्ही राहतो, तुम्ही नका त्यांचं काय टेन्शन घेऊ.
पण नंबर कसा काय असं? मग फोन कसं काय करीत आहे? बोलत नव्हते तर.
बरं बरं बरं, मला एक सांगा.
तुम्हीच दिला असेल माझा नंबर त्यांना.
हा
हा
ओ बाय, माझी माझ्या बाबाची
हो हो वहिनी,
तोंड
ओळख आहे.
वहिनी मला एक सांगा, तुमचा नंबर माझ्याकडे.
चोपडेपणा करू नका. हा
आपण
हा
कस काय मग?
गावातले आहे, शेजारी आहे म्हणून आहे,
हा मग हा बी तर गावातलाच आहे ना मग.
हा
पण मग तुला आमचा आहे. आणि या
कोणता लिहिला आमचा आहे?
पाहिलं का, पाहिलं का आता किती किती निसाचा
बाबाचं काय आता आपला थोडा संबंध आहे,
हा
पुरुष आहे,
त्यांचा काय संबंध आहे
हा
पाहिलं?
ओ राहू, तुम्ही मिटवायला आले का आग टाकायला तेच कळा ना.
नंबर घ्यायला?
का माहिती
बाई चांगलं सांगत हे असं
नका सांगू, आम्ही आमच्या घरचा
अहो वहिनी काही चांगलं
मरतो.
मॅटर पाहू.
सांगा ना दोन शब्द.
पण ते आता सांगून राहिले ना, जाय बाबा तू येत आहे घरी. अय बाबा जाय, ती बाई भरलं सरलं.
बरं मी काय म्हणतो, तुमच्या पाया पडतो, कोणाला सांगू नका बरं का.
ओ माय काला पाया पडत त्या.
तुम्ही सगळ्या गावात नका ते करू, नाही तर
हा
ए
पेटू पेटू.
ओ ओ ओ भाऊ जा ना घरी,
ये मी चाललो, फक्त तेवढा फोन उचलला.
हां
त्या बाईचा संसार पाणी आहे.
या बाय, तू फोन करू नको, तुला पहिले सांगतो मी.
नाही, ते माझी बोलल्याशिवाय माय
बाबूराव फोन करायचं नाही बरं, तुला सांगतो मी पहिले, नाही ते मी डायरेक्ट उचलील.
एक काम करा ना, तुम्ही सगळ्यांनी कुटा ना त्याला,
वेगळा वेगळा काढून जाईल मग.
मला तर तेच वाटत हो, मला तर सगळ्यांनी
हा हा
सगळ्यांनी कुटा.
मिळून कुटावास त्याला, तेव्हा त्याला अक्कल येईल.
नाही नाही सगळ्याच नाही, मी डायरेक्ट उचलील आणि नेऊन टाकून देईल खाट्यामध्ये, देईल वरून
ओ अहो
जा विहिरीत दे काटून त्याला.
माती टाकून.
तुम्हाला पटक त्या बाईचं सून मुले तिच्या समोर तुम्ही असे धिंगामाच करते
फोन
काही नाही अहो, लाज नाही ते
पटत का?
चालवतो ना. हा कर
हा
काय ऐकणारच नाही हो.
आता. आता आता कुठून फोन करशील?
जा घरी जा,
आता कुठून फोन करशील?
हा असं ठीक आहे.
येऊ ये.
ते काय डबडं घेता काय नु ते काटून इकडं
हा हा काय म्हणणं आहे आता?
जा घरी वा. तुमचे सून मूल बाळ वाट पाहत असत.
काय म्हणणं आहे?
जातो
नाही तुला हाडकं डिले करून घ्यायचंय का?
अहो द्या ना सोडून, जाऊ द्या ना,
जातो भाऊ, जातो.
नाही
जाऊ दो ना, जाऊ दे.
चाललं तो बाबा, द्या सोडून.
जातो नाही, येणार नाही असं मान,
हा
जातो मी, जातो.
डबल येणार नाही असं मान.
ये बर, चालेल चालेल.
हा
जाऊ दे मग, दे हो सोडून तिकडे बाहेर.
हा जर आता इकडे पाऊल दिला तर मी डायरेक्ट जेसीबी ना खड्डा करून पुरून देईल. ऐकणार आहे का नाही?
सोडा सोडा, अहो सोडा ना, हो जाऊ द्या, हो दारू पे.
वय होईल
म्हातारा माणूस आपल्याला चांगलं नाही वाटत वहिनी.
हो जा,
होईल कुठेतरी भेट होईल.
हा जा जा.
हा काय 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 हा भेट होईल म्हणजे?
भेट होईल कुठेतरी.
हं? दम देऊ राहिला तू?
अहो मरेल ना, धरा ना.
हा दम देऊ राहिला?
हे बाई मरून दे, माझ्या मुळावर उठला ना तो बाबा.
दम देऊ राहिला? हा भेट होईल म्हणजे कस काय भेट होईल?
अगं धर ना काय नवऱ्याला.
हा हा
मरू दे, तसंच बरं आहे, तसंच बरं आहे, मरू दे
अगं बाबा मरेल ना तो.
भेट होईल?
मी आला तर.
अगं मेला गेलं तर
एक मुस्काटा दिला सगळे दात पडेल सगळे.
अहो गंज आपण त्यांचा चांगलं पाहतो, पण ते पाहता का?
ओ ओ पाहुणे जा, निघा, रस्ता धरा निघा.
हा
त्याला गुढीत ऐकू नाही येत. मी तर म्हणते दोन चार टोलेच वाडा त्याच्यावर.
या बाय नको रे, ते मरण
मी काय म्हणते, त्यांनी
हा नको रे, मरू दे, ते करतो का आपला
बिरण.
गावातले लोक
विचार?
या बाय हा फोन देतो चष्मा दे त्याचावाला.
गोळा केले ना तो उगाच तिकडे बुगा होईल. जा
कायला काढला काय माहिती, घ्या.
निघा
जसं इज्जतीत देऊ राहिलो ना तसं चुपचाप इज्जतीतच राहायचं.
निघा निघा.
पाहून काय राहिला बोकड्यासारखा दिलं
ओ बस झालं, द्या हो त्याला तिकडे ढकलून. कवाचं तेच तेच चालेल त्या म्हाताऱ्याचं एक
अरे बाई मी तरी चालले मरो बाई तुमचं. जा घरात,
तिकडे नको पाहू, काय
इथं.
निघा घरात.
पाहू राहिला?
हा नाही तर माझ्या सासूबाईला फार टेन्शन आलं.
अहो घरात जा पटक्यान आणि घ्या दार लावून, तो येईल बाहेर परत.
राहू द्या हो वहिनी, दार लावा, दार लावा.
का बाय
हो, तुम्ही नका काळजी करू.
काय करायचं? नको ना टेन्शन घेऊन जाऊ दे ना.
बाई, मला त्या बाबाची लय भीती वाटते बाई.
कशाला भीती घाबरते मग?
मी ते काय घाबरते, मी आहे ना अजून. मग काय?
आम्ही दोघं असले तुला काय घाबरायचं काम आहे?
बाई, तो कधी बी येतो बाई.
हं?
बाई, त्याचं काहीतरी करा नाही तर मी जाते बाई इथून कुठतरी.
हा? कशाला कशाला जायचं?
बाई, कसं येतो दारू पिऊन बाई, तो आज दारू पिऊन आला आणि तुम्ही नसते घरी कोणी मग.
हा हा आता येऊ दे ना. अरे आधी त्याला मी आहे ना दोन थापटीत मारलं असतं. म्हातारा माणूस आहे, मारू नाही
अहो काय म्हातारे गंज आपल्याला वाटतं म्हातारे, पण ते आपलं ऐकत का?
बाई, मला काय माहिती बाई,
नाही आता नाही, आता नाही येणार.
मला काय माहित होतं बाई, शाळेत मैत्री होती म्हणून तो मोठ्यापणे बी असंच मला समजेल की मैत्रीण काही बी समजेल, मला काय माहित होतं बाई.
घाबरले ते आता. लोक किती माहिती का, लोक कोणाच्या तोंडाला हात लावायचे, कोण काय कोण काय.
आखिर लोक मग काय लोक नाव ठेवीत सगळं.
मग
त्याच्यामुळेच मी म्हणते त्या माणसाला काय दाराकडे येऊ नको देऊ नका.
म्हणजे आयुष्यात जर एकदा चूक झाली ना तर काय सांगायला पाहिजे, ते गैरफायदा घेते लोक त्याचा.
नाहीतर काय, गेला बाई बरं झालं, परत येऊ नये मी म्हणते कधी त्याने.
गेला का तो? गेला का?
बरं जाऊ दे सासूबाई, नका टेन्शन घेऊ तुम्ही, आम्ही आहे ना.
हा गेला गेला. हा
हा बरं चला चला करा.
चला का.
चला मग चला, आता नाही येणार तो, घाबरू नका आता.
बरं झालं तुम्ही पण लगेच आले, नाही तर तो माणूस माझ्या हाताने गेला असता बाई.
लगेच म्हणजे बरं का, मला तर आवडतं फोन करायचा.
बसा बरं.